नमस्कार मित्रांनो, आज आपण एका महत्त्वाचा आणि खूपच चर्चेचा विषय घेऊन आलो आहोत, तो म्हणजे एल आर्जिनिन आणि महिलांसाठी त्याचे फायदे. आपल्या बऱ्याच लोकांना याबद्दल माहिती नाही, म्हणून आज आपण याबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. पण त्याआधी मी एक गोष्ट स्पष्ट करू इच्छिते. या सर्व माहितीसाठी माझं मार्गदर्शन आहे Dr.Umesh Mundada, जे एक प्रसिद्ध क्लिनिकल Sexologist आहे. Dr.Umesh Mundada यांनी आशाकिरण सेक्स क्लिनिकची स्थापना नाईन्टीन एटी फाईव्ह मध्ये झाली आणि गेले चाळीस वर्षांपासून ते मार्गदर्शन करत आहे. त्यांचे क्लिनिक मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर आणि इतर शहरांमध्ये आहे. मुख्य शाखा छत्रपती संभाजीनगरमध्ये असून ते सोमवार ते शुक्रवार इथे प्रॅक्टिस करतात, तर शनिवारी आणि रविवारी मुंबई आणि पुणेमध्ये असतात. आता एल आर्जिनिन म्हणजे नेमकं काय? एल आर्जिनिन एक प्रकार अमिनो ऍसिडचा आहे, जो आपल्या शरीरासाठी महत्त्वाचा असतो. हा रक्तप्रवाह सुधारतो, शरीरातील हृदयाच्या कार्यासाठी आवश्यक असतो आणि विशेषतः सेक्शुअल फंक्शन्स यासाठी महत्त्वाचा आहे. आणि हे लहानपणापासूनच नाही तर वय मोठे झाल्यावरही महिलांमध्ये इंटिमेसी हेल्थसाठी देखील खूप फायदेशीर ठरू शकतं. एल आर्जिनिन महिलांसाठी रक्तभिसरण सुधारण्यामुळे सेक्स लाईफमध्ये सुधारणा होते, वंध्यत्वावरही काही प्रमाणात फायदा होऊ शकतो आणि हार्मोनल बॅलन्स देखील सुधारू शकतो. यामुळे शरीरामध्ये ऊर्जेची जी पातळी असते आणि सेक्शुअल रिस्पॉन्स जो असतो तो टायमिंग असतो तो कमी होतो. हार्मोनल बॅलन्स कायम राखण्यासाठी एल आर्जिनिन खूप महत्त्वाचा आहे, कारण यामुळे शरीरातील इन्सुलिन आणि इतर महत्त्वाचे हार्मोन्स नियंत्रित होतात, ज्यामुळे शरीराच्या सर्वांगीण कार्यक्षमतेत सुधारणा होऊ शकते. सुधारित रक्तप्रवाहामुळे शरीराला जास्त ऊर्जा मिळते आणि त्यामुळे स्टॅमिना वाढतो आणि शरीर अधिक सक्रिय राहते. एल आर्जिनिन शरीराच्या इम्युनिटी सिस्टमला बूस्ट करते, ज्यामुळे महिलांना इन्फेक्शन व इतर रोगांपासून संरक्षण मिळते. याप्रमाणे महिलांसाठी सुंदर, तजेलदार आणि निरोगी त्वचा हवी असल्यास एल आर्जिनिनचा उपयोग ठरू शकतो. यामुळे त्वचेला योग्य पोषण मिळतं आणि ती अधिक कोमल आणि ताजीतवानी राहते. मानसिक ताण आणि चिंता या समस्यांचा सामना करणाऱ्या महिलांसाठी एल आर्जिनिन हार्मोनल बॅलन्स सुधारून आणि रक्तभिसरण सुधारून ताण कमी करण्यास मदत करते. आता याबद्दल विचार करत असताना मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी प्रोडक्ट सुद्धा दाखवू इच्छिते, तो म्हणजे एल आर्जिनिन ची एक अद्वितीय फॉर्म्युलेशन आहे आरजी फ्लो. या प्रोडक्टमध्ये असलेले नैतिक घटकांमुळे हे जास्त प्रभावी ठरते आणि ते शरीरात नैतिक प्रमाणे काम करते, जे लवकर परिणाम दाखवते आणि शरीराला ताजेतवाने बनवते.
आरजी फ्लोचा वापर महिलांसाठी सुरक्षित आणि परिणामकारक ठरतो, कारण ते शरीराच्या आतल्या कार्यक्षमतेला चालना देतो. काही महिलांच्या अनुभवांवर एक नजर टाकल्यास, ज्यांनी एल आर्जिनिन आणि आरजी फ्लोचा वापर करून त्यांच्या जीवनाचा मोठा बदल पाहिला आहे. उदाहरणार्थ निकिता, ज्यांनी लवकरच आरजी फ्लो वापरायला सुरुवात केली आणि त्यांना सेक्शुअल हेल्थमध्ये सुधारणा झाली. तसेच निखिल सुद्धा, ज्यांनी सांगितलं की आरजी फ्लो वापरल्याने त्यांची त्वचा अधिक चमकदार आणि ताजीतवानी झाली. अनेक शास्त्रीय संशोधनातून हे सिद्ध झाले आहे की एल आर्जिनिन आपल्या शरीराला फायदा देतो. त्या रक्तवाहिन्यांचे प्रसरण सुधारते, हृदयाच्या आरोग्याला समर्थन देणे आणि इतर शारीरिक क्रियांच्या कार्यक्षमतेला चालना देणे याचा समावेश आहे. मित्रांनो, हे लक्षात ठेवा की प्रत्येक शरीर वेगळं असतं आणि प्रत्येक व्यक्तीस वेगवेगळ्या प्रकारे परिणाम होऊ शकतात. त्यामुळे आरजी फ्लो किंवा एल आर्जिनिन वापरण्याआधी Dr.Umesh Mundada यांची योग्य मार्गदर्शन घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. मी आशा करते की तुम्हाला या सर्व माहितीतून खूप काही शिकायला मिळालं असेल. तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच जर तुम्हाला आणखी माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओची अपडेट तुम्हाला मिळत राहील.